पुण्यातील तीन महत्त्वाचे प्रश्न, दोन मृत मुलांच्या कुटुंबियांना मदत, राज ठाकरेंनी उलगडली मुख्यमंत्र्यांसोबतची भेट. राज्यभरात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्याला आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. हवामान विभागाने पुढील चार दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर पुण्यात सुद्धा आज विविध धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष rajthackeray आज पुणे दौऱ्यावर असून पुणे दौऱ्यात त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत त्यांनी शनिवारी बैठक घेतली होती आणि या बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली याची माहिती त्यांनी पुणेकरांना दिली. तसेच भिडे ब्रिज पुलाजवळ शॉक लागून मृत्युमुखी पडलेल्या मुलांच्या कुटुंबियांना मदत देण्यात येत असल्याची माहिती rajthackeray यांनी दिली. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिष्टमंडळाने मुख्यमंत्री eknathshinde यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये मुंबईतील बीडीडीचा पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, घरांची उपलब्धता विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तर पुणे शहरातील काही प्रश्न rajthackeray यांनी मुख्यमंत्र्यांपुढे मांडले. स्वतः rajthackeray यांनी याबाबत माहिती दिलेली असून पुण्यातील कोणते प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडले हे सुद्धा rajthackeray यांनी सांगितलेलं आहे.
त्याप्रमाणे माझी कालच थोडा मोठा हा जो कॉरिडॉर जो आहे याची यातल्या इलिगल गोष्टी बाजूला सारणे, काढणे, त्याचं काम तरी आत्ता सुरू झालेलं आहे. दुसरा विषय होता की रिडेव्हलपमेंटचा, आणि रिडेव्हलपमेंटचा विषय अडला होता फक्त तुम्हाला एफ एस आय मिळत नाही या गोष्टींसाठी कोणी तिथे रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही. परंतु या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जादा एफ एस आय वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की इथे जर एफ एस आय वाढला तर रिडेव्हलपमेंट होऊ शकेल आणि त्या प्रकारची पावलं मला असं वाटतं एक पुढच्या आठवड्याभरामध्ये घेतली जातील. त्याप्रमाणे तुमच्या इकडची सगळी रिडेव्हलपमेंट, इथे जवळपास तीन लाख नागरिक राहतात, तर या नागरिकांसाठी म्हणून ती रिडेव्हलपमेंट होईल होईल. तिसरा विषय होता तो म्हणजे तुमची जी वाहनं आहेत, जी वाहनं या पाण्याखाली गेली आणि इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला इन्शुरन्स देत नाही आहेत, तर कालच मुख्यमंत्र्यांनी मुंबई आपल्या पुणे महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर या दोघांनाही सांगितलेलं आहे की इन्शुरन्स कंपन्यांबरोबर बोलून घ्यायचं आणि त्या इन्शुरन्स कंपन्यांकडनं सगळ्या व्हेकल्स ज्या आहेत याचा इन्शुरन्स लवकरात लवकर करून घ्यायचा आहे त्या सर्व नागरिकांना देण्यासाठी म्हणून. आणि मुळामुठा रिव्हरफ्रंटचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवरती पुण्यामधले जे नागरिक, तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल, पुढची डेव्हलपमेंट होईल, तोपर्यंत ती होणार नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे. तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्त्वाच्या झालेल्या आहेत. जी दोन मुलं गेली, ज्यांना शॉक बसला आणि दोन मुलं गेली, त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती काही बिचारी परत नाही येऊ शकत, परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवला आहे. तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत ते तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.